आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीनशे अकरावर निरूपण पाहणार आहोत. अ मरणाही आधी राहिलो मरोनी, मरणाही आधी राहिलो मरोनी, मग केले मनी होते तैसे, मग केले मनी होते तैसे. आता तुम्ही पहा आमुचे नवल, नका वेचू बोलवाया विना. तुका म्हणे तुम्ही भयाभीत नारी, कैशी संग सरी तुम्हा. आता तुम्ही पहा आमुचे नवल, नका वेचू बोलवाया विना. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. आज मोठी महादेवी एकादशी आहे आणि एकादशीनिमित्त मी या अभंगावर निरूपण मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण अखंड हरिनाम सप्ताह मोजे निवाडा येथे हे दुसऱ्या दिवसाची जी सेवा झाली त्यानिमित्त घेतलेला हा अभंग होता. कारण या अभंगावर कारण आकाश महाराज देशमुख यांनी सुंदर असं निरूपण मांडलेलं आहे. आमचं ते ग्रामदैवत आहे, म्हणून माझीही इच्छा झाली की कारण भगवान शिवाचाच अवतार आहे अकरावा रुद्र, म्हणून त्या भगवान शिवाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प वाहण्याचा मी माझ्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न करीत आहे. म्हणून महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मरणाही आधी राहिलो मरोनी, मग केले मनी होते तैसे. कारण हा जो अभंग आहे, कारण विराण्य प्रकरणातील हा अभंग आहे. कारण नथुसिंग बाबाच्या गाथ्यामधील तीनशे अकरा हा क्रमांक आहे. व्याभिचारी स्त्रियेचा रूपक करून हे महाराजांनी अभंग केलेला आहे. व्याभिचारी स्त्रीचं रूपक वापरून महाराजांनी या अभंगामध्ये असे अनेक अभंग महाराजांनी केलेले आहेत. आणि विरण्या, आता विरण्याचा जो अपभ्रह शब्द झालेला आहे तो विरह, कारण विरह म्हणजे प्रियकर. आता प्रियकर कसा आहे, प्रियकर जवळ नाही, त्याच्या भेटीसाठी केलेली कारण आळवणी म्हणा किंवा विनवणी म्हणा, ती विनवणी पूर्ण झाली तर आपल्या जीवनामध्ये विरण्या ती स्त्री व्याभिचारी तिच्या जीवनामध्ये करते. उदाहरणार्थ आपल्या जीवनामध्ये त्या संसारिक उदाहरण जर पाहिलं तर ती आपण प्रेम करतो, प्रेमामध्ये ते भेट झाली नाही झाले तर दुःख होतं आणि नाही भेट झाली तर याच्यामध्ये आपल्याला समाधान मिळतं. ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो, म्हणजे संसारिक उदाहरण आहे. कारण एकदा अकबर बादशाह त्याच्या जीवनामध्ये नमाज पाडण्यासाठी तो मस्जिदमध्ये गेला होता. आता एक पंधरा सोळा वर्षाची तरुण मुलगी ती एका मुलाच्या प्रेमामध्ये पडलेली आहे. त्या दोघाचं प्रेम प्रकरण चालू आहे, लग्न झालेलं नाही, पण ते एवढं ते दोघांच्या गाठी भेटी त्यांच्या जीवनामध्ये चालू आहेत. त्या विरहामध्येच ती प्रियशी आणि तो प्रियकर त्यांच्या जीवनामध्ये राहू लागलेले आहेत. मग ते विरह गाठ, कारण भेट झाल्यानंतर त्यांची जी झालेली चर्चा, त्यांच्या मनाचा जो संवाद, मग दुसरी कधी भेट होईल ते दुःख जे असतं त्यांच्या जीवनामध्ये ते चालू झालेलं आहे. चिठ्ठी पाठवली प्रियकरानं प्रियशीला की त्या मस्जिदीच्या पलीकड थोडं म्हणजे गावाच्या बाहेर मस्जिद आणि मस्जिदीच्या पलीकडं असं मोकळं पटांगण, तिथं भेटीसाठी तुम्ही येतो, तू ये. आता ही चिठ्ठी पडताच, कारण ही ही रा मनामध्ये सारखा विचार तिच्या मनामध्ये डोळ्यामध्ये त्या प्रियकराशिवाय दुसरं काही मूर्तीच तिच्या जीवनामध्ये तिला दिसत नव्हती. ही चिठ्ठी पाहताच ती प्रियशी अशी बेभान होऊन ती निघाली. मग तिथं मस्जिदपाशी अकबर बादशाचा नमाज आहे. तर अकबर बादशासोबत अनेक त्यांचे सैनिक आहेत, मोठमोठे सरदार आहेत. ती अकबर बादशाला लात मारून, अकबर बादशाह लात मारल्यावर पडला, पण ते नमाजाचा नियम आहे, कारण नमाज पाडित असताना कुणी ला कुणी मारलं तरीही उठायचं नाही, हा नमाजाचा नियम आहे. अकबर बादशाला एवढा राग आला, डोळे उघडून बघितले तर काय ती मुलगी आहे, ती मागे बघायला तयार नाही. तरवारीला हात लावला, पण नमाजाला पाडायला असल्यामुळं नमाजाचा भंग होतो म्हणून त्यानं तो राग त्याच्या जीवनामध्ये गिळला आणि तसाच त्याच्या जीवनामध्ये तो नमाज त्यानं पाडलेला आहे. नमाज पूर्ण झाल्यानंतर त्यानं सैनिकाला आदेश दिला, जी पोरगी मला इथं नमाज पाडित असताना तिच्या जीवनामध्ये आली आणि मला लात मारून गेली, त्या मुलीला धरून आणा. ते प्रियशी आणि प्रियकरी कुण्याकाच्या गळाभेट चालू होते, त्यांचं बोलणं गुलगुलू चालू होतं. हे सैनिक तिथे गेले, त्या दोघालाही पकडलं आणि त्यांनी सांगितले की अकबर बादशाला तू लात मारून आलीस, चला तुम्हाला दोघालाही तिथं बोलवलेलं आहे. हे दोघंही आले. दोघांनी आल्यानंतर मग त्यांनी कबूल केलं की बाबा मला तर माझ्या जीवनामध्ये काही भान नाही, तुम्ही म्हणता तुम्हाला लात लागली आणि तुम्ही पडलात, पण माझ्या जीवनामध्ये मला तर काही दिसलंच नाही, कारण माझ्या प्रियकराशिवाय माझ्या जीवनामध्ये मला काही दिसतच नव्हतं. ठीक आहे, तुम्ही म्हणता आता तुम्ही राजा आहात, सत्य बोलता, तर तुम्हाला जी करायची ती शिक्षा आम्हा दोघाला करा. आम्ही दोघंही, तो प्रियकर बी म्हणला आमच्या जीवनामध्ये आमची भेट झालेली आहे, आमचं एकूण एकाचं बोलणं झालेलं आहे, आता आम्ही दोघंही आमच्या जीवनामध्ये मरायला तयार आहोत, आम्हाला आता मरणाची भीती आमच्या जीवनामध्ये राहिलेली नाही. पण तिनं म्हणली मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, मी माझ्या जीवनामध्ये नश्वर हा ध्येय आहे, नश्वर एका मी एका प्रेम म्हणजे प्रेम करते मुलावर, आणि माझं जर प्रेम एवढ्या टोकाचं असेल, मला जर तुम्ही नमाज पाडायलेलेही माझ्या जीवनामध्ये मला दिसलं नाही, माझ्या जीवनामध्ये मला त्या कारण माझ्या प्रियकराशिवाय माझ्या जीवनामध्ये मला काही दिसतच नव्हतं. तुम्ही तर त्या अल्लाचं नमाज पाडत होता, त्या अल्लाशी एकरूप तुमच्या जीवनामध्ये, मग तुम्हाला कसं कळालं की मी मा लात मारली? मग तुम्ही भानावर होता का? मग तुमच्या जीवनामध्ये त्या अल्लाशी एकरूप तुमच्या जीवनामध्ये नव्हताच, असं तिनं म्हटली. तिनं म्हटली ठीक आहे, तुम्हाला जी शिक्षा द्यायची त्या वेळेस द्या द्या. अकबर बादशाला लक्षात आलं, एक साधारण प्रेयसी आपल्या प्रियकरासाठी तिच्या जीवनामध्ये किती प्रेम करते तर ती भान नाही तिला, एका राजाला सुद्धा लात मारलेलंच भान नाही, ती एवढी तिच्या जीवनामध्ये वेडी झालेली आहे. आणि मी तर त्या भगवंत अल्लाशी एकरूप माझ्या जीवनामध्ये होण्याचा प्रयत्न करतो, मला लात मारलेली कळते, माझ्या जीवनामध्ये रागही येतो, मी तलवारीलाही हात लावतो, मग माझा नमाज कुठला खरा आहे, माझी भक्ती कुठं खरी आहे? त्या मुलीचीच जे प्रेम आहे तिचंच खरं प्रेम आहे, माझं प्रेम अल्लावर नाही. हे स्वतः कबूल करून त्या दोघाला त्यांच्या जीवनामध्ये सोडून दिलं. म्हणून आपल्या जीवनामध्ये जे हे प्रेम आहे, हा जो विरह आहे, हा संसारिक विरह जर इतका टोकाचा असेल तर संताचा विरह किती कठीण असेल. कारण संतांनी जी लिहिलेला विरह आहे ते लौकिक आहे या जगामध्ये, कारण जीवाच्या विरहाचा प्रियकर त्याच्या माहितीसाठी त्याला भेटत असतो. कुणा या गावात असेल त्या गावात असेल, त्यांची एकूण एकाची भेट झालेली असते, एकूण एकाचं बोलणं झालेलं असतं, म्हणून ते विरह त्यांच्या जीवनामध्ये करू शकतात. कारण का, त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जी बोललेलं असतं, पुन्हा पुढे भेटीची जी ती तारीख एका एकूण एकाला दिलेली असते आणि त्या तारखेला किंवा त्या वाद्याला तो आलेला नसतो, त्याच्या जीवनामध्ये त्यांना दुःख होतं. हे साहजिक आहे संसारिक मनुष्याचं. मात्र संताचा जो विरह आहे हा अत्यंत लौकिक आहे. कारण का, त्यांचा जो प्रियकर आहे तो कधी त्यांनी पाहिलेलाच नाही, तो कुठे आहे तो काही त्यांच्या जीवनामध्ये सांगता येत नाही. खरं तर तो या जगामध्ये आहे का नाही हेही खात्रीनं काही सांगता येत नाही. तो साधू संतांनी जे सांगितलेलं आहे त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून त्याच्यावर प्रेम करावं लागतं. ही गोष्ट अत्यंत फार फार कठीण आहे. बरं, त्याला काय आवडतं, त्याला काय आवडत नाही, त्याला कसलं प्रेम आवडतं, त्याची इच्छा काय, काही माहीत नाही. काही माहीत नसताना आपल्या मनातील भाव, आपल्या म आपल्या हृदयातील जी तळमळ आहे त्याला कळते न कळते, आपल्या हृदयामध्ये जे दगदग आहे ते तळमळ आहे त्याला कळते किंवा नाही, ह्याचा विचार आपल्या मनामध्ये येतच असतो. म्हणून आपल्याला ही जी भगवंताशी भक्ती करीत असताना तिकडून तर कधी उत्तर येत नाही किंवा एखादा मी, कारण तू मी आपण भगवंतावर प्रेम करतो, पण भगवंत म्हणतं का तुझं खरं प्रेम आहे गडे, तू खरा माझ्यावर प्रेम करतोस, असं उत्तर आपल्या जीवनामध्ये येतच नाही. हे उत्तर आपल्या जीवनामध्ये येत नसताना आपलं प्रेम कायम त्याच्यावर राहणं ही अत्यंत म्हणजे फार कठीण असणारी गोष्ट आहे, असं महाराजांनी या अभंगामधून सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला आधी या संपूर्ण अभंगाचा सरळ भावार्थ पाहायचा आहे. कारण अभंग कारण तीन चरणाचा जरी असला तरी अत्यंत महत्त्वाचा अभंग आहे. कारण स्थूल देहाला मरण येण्यापूर्वीच आम्ही अविद्येचा नाश केल्यामुळे आम्ही आमच्या जीवनामध्ये मेलो आहोत असं महाराज म्हणतात. मग जसे मनात होते तसेच आम्ही केले, आता तुम्ही आमचे आश्चर्य पहा म्हणतात. उगीच शब्द व्यर्थ खर्च करू नका. महाराज म्हणतात तुम्ही सर्व जीव जीवरूपी स्त्रिया बिहाड आहात तुमच्या जीवनामध्ये, मग तुमची आमची बरोबरी कशी होईल, तुमची आमची संगतही कशी लागेल, कधीतरी लागणार नाही. त्यामुळे तुम्ही वेगळे आहात, आम्ही आमच्या जीवनामध्ये वेगळे आहात. असा सरळ सरळ या अभंगाचा आपण आपल्या जीवनामध्ये शाब्दिक अर्थ पाहिलेला आहे. पण आध्यात्मिक अर्थ फार फार वेगळा आहे, आपल्याला पाहायचा आहे तो नीट आपल्या जीवनामध्ये. कारण महाराजांनी ज्या या अभंगामध्ये किंवा महाराजांनी अनेक अभंग त्यांच्या जीवनामध्ये मरणाचा उल्लेख केलेला आहे. कारण का? कारण महाराजाच्या जीवनामध्ये लोकाचं दुःख ते महाराजाला त्यांच्या जीवनामध्ये पाहवत नव्हतं. म्हणून महाराज म्हणतात मला ते दुःख माझ्या जीवनामध्ये असह्य करीत होतं महाराजाला. त्यामुळे महाराजांनी जी त्यांच्या जीवनामध्ये जी मरणाची भीती वाटत होती ती कारण ती लोकाचं दुःख पाहून, लोकाचं मरणं पाहून त्यांच्या जीवनामध्ये स्वतःची भीती त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये काढूनच टाकली. महाराज म्हणतात मी माझ्या जीवनामध्ये ही मरणाची भीती कायम काढून टाकलेली आहे. मी आता ते मला मरण हे माझं म मरण आहे हे माझ्या जीवनामध्ये मला माहीतच नाही. म्हणून महाराज म्हणतात लावणिया कोतील करीतील घात, ऐसे बहुताचे संधी सापडलो खोळीमध्ये. आता कोतील हा शब्द महाराजांनी वापरलेला आहे. कोतील म्हणजे माकड.
जसं माकडाच्या हातामध्ये पेटलेलं लाकूड दिलं, आता ते काय करील, ते पेटलेलं लाकूड दिल्यानंतर ते माकड काय करील, सगळ्या गावाला आग लावेल आणि ते गाव ते जाळून टाकेल. तसं इथं महाराजाला सांगायचं आहे की आपल्या जीवनामध्ये आपण भगवंताशी प्रेम करतो, पण हे प्रेम करीत आपल्या असताना आपल्या आतही मन आहे, आपली बुद्धी आहे, आपलं हे रात दिवस आपल्या चालणारे विचार आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये सत्य काय, असत्य काय, हे मनामध्ये जे आपण हे प्रश्न आपलेच आहे, ही ग्वाही आपल्या जीवनामध्ये उत्तर शोधण्याचा प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करीत असतो. आणि साहजिक आहे, हे प्रयत्न करावाच लागतो, कारण मानवी इतिहास तीन परंपरामध्ये समान स्तरेने सतत चालत आलेला आहे. कारण एक समाजवादी शोषणमुक्ती परंपरा आणि दुसरी मानवतावादी परंपरा आणि तिसरी आहे विषमतावादी शोषण परंपरा. कारण माणसा माणसात भेद पाडणारी परंपरा आहे ही. या दोन परंपरात सतत सतत संघर्ष सुरू आहे. कधी समतावादी विचार समाजात प्रभावी होतात तर कधी विषमतावादी विचार प्रबळ होतो. या संघर्षामुळे समाजात तीन गट पाडतात. पहिला आहे समतावादी, दुसरा आहे विषमतावादी आणि तिसरा आहे कारण प्रवाह पतितांचा वर्ग. आता जो पतित, आता पतित कशाला म्हणायचं, ज्याला कशाचाही विचार त्याच्या जीवनामध्ये नाही, कसलीही देणं घेणं या समाजाचं नाही, काय नाही त्याच्या जीवनामध्ये, लोकाचं देणं घेणंच नाही. त्या प्राण्याप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये काही लोक या जगामध्ये जगत असतात, त्या काळात जगत होते, आजही असे लोक आहेत. ते स्वतःच्याच गुलामगिरीमध्ये त्यांच्या जीवनामध्ये जगत असतात, ते स्वतःचं सामर्थ्य ते स्वतः समजित असतात. मात्र संताचा जो संघर्ष आहे आणि त्यांच्या विचारांचा मागोवा घेतला तर हे सर्व संत जे आहेत ते समतेचं समर्थन त्यांच्या जीवनामध्ये करतात. आता समतेचं समर्थन का करतात? कारण देव धर्माच्या नावाखाली, कारण मुठभर लोक त्या काळात होते, आज बी आहेत, हे बहुसंख्य लोकांचे त्यांच्या जीवनामध्ये शोषण करीत असतात. त्या काळात करीत होते, आजही करीत आहेत. त्यांच्या विरोधात संतांनी त्यांच्या जीवनामध्ये संघर्ष केला आहे. म्हणून महाराजांनी जी या अभंगामधून व्याभिचारी स्त्री म्हणून हे रूपक वापरून जो हा जो अभंग केलेला आहे, कारण मान कारण प्रत्येक माणसाला गुलाम करणाऱ्या व्यवस्थेविरोधात संतांनी त्या काळामध्ये आवाज उठवलेला आहे.
आजही काही असे माणसं आहेत, कारण या कारण समाजामध्ये जे लोकाला गुलामगिरी बनविणारे आहेत धर्माच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली, आज जे असे लोक उठविणार आहेत त्यांचा आवाज आजही बंद केला जातो. त्यांना आवाज नाही तर त्यांचा घातही काढला जातो. ही ही जी परंपरा आहे, कारण संतांनी आवाज उठवला, विषमतावादी जी परंपरेचे जे पाईक लोक आहेत, पाईक म्हणजे त्याला समर्थन करणारे जे प्रसारक लोक आहेत ते त्या काळात होते, आज आहेत, त्याचा लाभ घेणारे लोक ते कोणत्याही स्तराला त्यांच्या जीवनामध्ये जाऊ शकतात. कारण ते त्या काळात जात होते, आजही ते जातात, त्यांच्यामध्ये काही फरक पडत नाही. कारण ते त्यांच्या हितासाठी काहीही करायला तयार होतात, कारण ते मारायलाही तयार होतात. काहीही म्हणलं की त्याचा जीव घेणे हे त्यांच्या जीवनामध्ये काही कठीण नाही. म्हणून हे त्या काळात होतं, आजही आहे, हे कायम हे आपल्या जीवनामध्ये राहणार आहे कायम. कारण कारण या जीवनामध्ये संताचे विचार आपल्या जीवनामध्ये हे खरे सांगणारे लोक या जगामध्ये एकान दुसरा आहे. कारण संताचे विचार काय आहेत आणि ह्या जगामध्ये सांगणारे जे लोक आहेत ते संताच्या विचाराव्यतिरिक्त त्यांच्या जीवनामध्ये सांगणारे लोक आहेत. त्यांचाच बालबोला या जगामध्ये चालू आहे. कारण कायम त्यांच्या जीवनामध्ये जे संताचं खरं बोलतात किंवा खरं खरं बोलणाऱ्याला म्हणतात ना आज मी त्या मनुष्याची, कारण महाराजाचाच अभंग आहे, पापाचे यामुळे झाले सत्याचे वाटोळे, दोष झाले बळीवंत नाही ऐशी झाले नीत. अशा क्रूर, कारण पाताळी यंत्री खुनी सनातनी परंपरेविरुद्ध लढायचं म्हणजे आपल्या जीवनामध्ये त्या काळात महाराजांनीही त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण मरणाची तयारी त्यांच्या जीवनामध्ये ठेवलेली होती. म्हणून महाराजांनी जे हे व्याभिचारी स्त्रीचं जे रूपक वापरलेलं आहे, कारण अशा व्यक्तीचा आपल्या जीवनामध्ये सामना करायचा म्हणजे हे सहज आपल्या जीवनामध्ये त्यांचा सामना होणार आहे का? तिथं नीती, धर्म, शास्त्र हे काही त्यांच्या जीवनामध्ये राहिलेलं नसतं. त्यांच्या नीती त्यांचीच असते, धर्म त्यांना जो पटतो त्याच धर्माचं नीतीचं ते लोकाला शिकवित असतात. म्हणून त्यांची जी नीती आहे त्याच नीतीप्रमाणे त्यांच्याबरोबर आपल्याला राहून त्यांचा विरोध आपल्या जीवनामध्ये करावा लागतो. त्यावेळेस आपल्या जीवनाचा प्राणसुद्धा गेला तरी बेहतर महाराज तर सांगतात, म्हणून म्हणतात महाराज की त्यांच्या जीवनामध्ये हे मरण माझं मी माझ्या जीवनामध्ये डोळ्यानं पाहिलेलं आहे. म्हणून महाराजाला त्यांच्या जीवनामध्ये मरणाची भीती नाही. ते त्यांच्या जीवनामध्ये ते मरणाला मागं टाकून ते या समाजामध्ये जे व्याभिचारी लोक आहेत त्यांच्या जीवनामध्ये त्यांना ते विरोध करतात, म्हणून ते शूर आहेत.
आपल्या जीवनामध्ये ते योद्धा आहेत. कारण जसं मरणाची भीती त्या योद्ध्याला त्याच्या जीवनामध्ये थोडीसुद्धा तो बाळगीत नाही, तसं महाराज या अभंगामध्ये त्यांच्या जीवनामध्ये मरणाची भीती त्यांना नाहीच. जसं योद्ध्याला, कारण योद्धा जो असतो खरा योद्धा, त्याच्या जीवनामध्ये मरण त्यानं त्याच्या डोळ्यासमोर ते पाहत असतो तो योद्धा, तर ते मर रणांगणात मरण येवो, वीरगतीला त्याच्या जीवनामध्ये प्राप्त हो, मात्र तो कायरसारखा त्याच्या जीवनामध्ये पाठ फिरवीत नाही. तसं महाराज म्हणतात, हे जे या समाजामध्ये अन्याय करणारे आहेत, जुलूम करणारे आहेत, शास्त्राच्या वचनाची दिशाभूल करणारे जे लोक आहेत त्या काळामध्ये होते, आजही असे लोक आहेत. अशा लोकाबद्दल आपल्या जीवनामध्ये संघर्ष करावा. संतांनी जे सांगितलेलं आहे तेच लोकाला सांगण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करावा. म्हणून कारण संतांच्या नावाखाली आपल्या जीवनामध्ये पोट भरण्याचं काम नाही. संतांनी जे सत्य सांगितलेलं आहे ते सत्य कारण लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम तुमच्या जीवनामध्ये करावं. असं जर केलं तर आपल्या जीवनामध्ये त्या संताला खरी तुमच्या जीवनामध्ये दिलेली म्हणजे प्रेमरूपी भेट राहील किंवा श्रद्धांजली त्यांच्या जीवनामध्ये, कारण त्यांचं आयुष्य संघर्षामध्ये गेलेलं आहे. कारण महाराजाच्या जीवनामध्ये तर एवढं दुःख, एवढे संकट, कारण बंबाजी बुवाने किती वेळेस मारलं, कारण ते इंद्रायमध्ये वह्या बुडविल्या त्यांना ते, कारण त्यांची सगळी संपत्ती जप्त केली त्या काळामध्ये, त्यांना म्हणजे कोर्टामध्ये बाई मागं लावली, सर्व प्रकारे त्यांचा छळ केला. कारण जो या जगामध्ये एवढं सहन करतो, सहन करण्याचं ताकद जसं करणारला म्हणतात ना विशेष, कारण त्याच्या जीवनामध्ये विशेष हा का शब्द वापरला, कारण त्याच्या जीवनामध्ये तेवढे त्यानं सहन केलं. तसं महाराजांनी जे सहन केलं त्यांच्या जीवनामध्ये, हे लोकांनी केलेला अत्याचार, त्याला विरोध नाही, त्याला नीती आपल्या आपल्या ह्यानंच सांगितलं की हे नीती नाही, त्यांना मारलं तरी ते जे सत्य आहे ते सत्य त्यांच्या जीवनामध्ये बोलले. म्हणून आपल्या जीवनामध्ये सत्य जे आहे तेच लोकाला सांगण्याचा प्रयत्न करावा. कारण माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण माझं ग्रामदैवत कारण हनुमंतराय निवाडा, कारण हे दक्षिणमुखी हनुमंतराय जाज्वल्य हे ग्रामदैवत आहे. त्या ग्रामदैवताच्या चरणी एकादशी निमित्त मी हे भावपुष्प, कारण शब्दरूपी भावपुष्प हनुमंतरायाच्या चरणी व तुम्ही सर्व प्रिय आत्मा जगद्गुरु तुकोबाराय सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.